नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत आणि पाच टप्प्यामध्ये मतदान एकूण पार पडलेलं आहे. आणि एकूण मित्रांनो, आता परभणी लोकसभेची निवडणूक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पार पडलेली आहे. या परभणी लोकसभेबरोबर मराठवाडा व विदर्भातल्या सुद्धा निवडणुका पार पडलेल्या आहेत. आणि मित्रांनो, परभणी लोकसभेमध्ये खूप महत्वाची अशी लढत आहे. महाविकास आघाडीसाठी सुद्धा परभणी लोकसभेची जागा महत्वाची आहे, महायुतीसाठी सुद्धा परभणी लोकसभेची जागा महत्वाची आहे. आणि तर मित्रांनो, आपण आता आहोत परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये आणि परभणी लोकसभा मतदारसंघातल्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. आणि गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाला लीड भेटेल हे आपण स्वतः जनतेकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो, परभणी लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे बंडू जाधव हे आहेत रिंगणामध्ये. याचबरोबर महायुतीचे उमेदवार रासपा पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर आहेत. याचबरोबर वंचित बहुजन वंचित बहुजन आघाडीचे हवामान अभ्यासक पंजाबराव डख हे तीन नेते तीन बडे नेते लोकसभेच्या रिंगणामध्ये आहेत. तर आपण जनतेकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की येथे लीड कोणाला भेटणार आहे. काका, सर्वप्रथम तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आता परभणी लोकसभेची निवडणूक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पार पडलेली आहे आणि आता परभणी लोकसभेमध्ये येणारा भावी खासदार कोण होईल? सगळे दिसले पाहिजे.
बंडूबास होतील.
बरं, एकूण आता परभणी लोकसभेमध्ये ओबीसी फॅक्टर आहे. ओबीसी समाज जास्त असल्यामुळे महायुतीकडून ओबीसीचे नेते जे की महादेव जानकर आहेत ते ओबीसी चेहरा म्हणून आहेत, त्यांना उभं केलेलं आहे. काय परिणाम पडेल?
परिणाम तसा काही विशेष पडणार नाही, कारण सध्या लोक बंडूबासच्या माग आहे.
बरं, एकूण आता परभणी लोकसभेमध्ये मराठा आरक्षणाचा परिणाम काही पडेल का? मराठ्यांचा कल कुणाकडे दिसतोय परभणी लोकसभेत?
मराठ्यांचा कल जसं समजा जरांगे साहेबांनी सांगितले, ज्यांनी आपल्याला विरोध केलाय त्याला वोटिंग करायची नाही, आता त्या हिसाबानं कल चलल समजा. तसं पाहिलं तरी बंडूबासकडे जाते कल ते.
त्यांना म्हणजे त्यांनी हा हा पण पाटलांनी असं बी सांगितले बाबा ज्यांनी विरोध केला त्यांना पाडा, पण ज्यांना मतदान कुणाला करायचं असं सांगितलं नाही.
हो, नाही सांगितलं, पण असं सांगितले ना इनडायरेक्ट.
बरोबर. काका, काय सांगाल, कोण निवडून येईल परभणी लोकसभेमध्ये?
बंडू जाधव.
बरं, एक मला सांगा, तुम्ही बंडू जाधव म्हणता म्हणजे महाविकास आघाडीच्या पाठिंबा तुम्हाला आहे, तुम्ही पाठिंबा देताय त्यांना, पण एकूण अबकी बार चारसो पारचा नारा भाजप सरकारने दिलेला आहे, चारशे पार होईल का?
चारशे पार तेल झालंय, चारशे पार सोयाबीन झालं नाही.
हा, हम्म होईल का चारशे पार सरकार?
हम्म. नाही होणार नाही, होणार नाही.
बरं, यावेळेस प्रधानमंत्री पदाचा चेहरा कोण राहील?
राहुल गांधी.
बरं, आता एकूण शेती संबंधित शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, काही जरी अजून काही असतील शेतकऱ्यांचे प्रश्न, त्याच्यावरती मोदी सरकारचं मोदी सरकारबद्दल काय सांगाल?
मोदी सरकार सारखं फालतू सरकार आतापर्यंत मी काहीच नाही, कधीच नाही पाहिलं.
हम्म बर
शेतकऱ्याला एकही रुपये आलेले नाहीत. सहा हजार रुपये घेतात आणि जीएसटीच्या मार्फत अठरा हजार रुपये नेतात.
हम्म
फालतू सरकार आहे.
बरं, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, याचं कारण काय?
मोदी, फडणवीस मोदी.
हम्म. बरं बरं अजून एक तुम्हाला एक आता एक शेवटचा प्रश्न विचारतो. आता सध्या परभणी लोकसभेमध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, तर कोण्या मतदारसंघामध्ये जास्त लीड बंडू जाधव यांना भेटेल?
हम्म. गंगाखेड परभणी.
गंगाखेड परभणी. अं, बरं, जिथे पाथरीचा म्हणजे पाथरी जे लोकसभा विधानसभा मतदारसंघ आहे आणि जे काही तिकडचे काही तिकडचे काही ओबीसी समाजामध्ये तिकडे जास्त ओबीसी समाज आहे आपल्या जालना साईडला, जालना लोकसभे जालना जिल्ह्यातले काही मतदारसंघ तिकडे आहेत, तर तिकडे काय परिणाम पडेल?
तिकडे बी काही पडणार नाही. ओबीसी समाज आहे, पण तुम्हाला सांगतो मराठा मतदान बी खूप भरपूर झालेलं आहे आणि सोबत मुस्लिम मतदान बी पडलेलं आहे, त्यामुळे ओबीसीचा तेवढा काही परिणाम होणार नाही.
बरं. दादा, पंजाबराव डख जे परभणी लोकसभेमध्ये उभे आहेत ते हवामान अभ्यासक होते, संपूर्ण महाराष्ट्राला पंजाबरावांची ओळख आहे. पंजाबरावांबद्दल वंचित बहुजन आघाडीकडून तुम्ही काय सांगाल?
पंजाबराव हा आयात केलेला नेता आहे.
हम्म.
पंजाबराव कधी वंचितचे नेते नव्हतेच.
हम्म.
त्यांना एक मराठ्याचं मतदान, मराठा समाजाचं मतदान फोडण्याकरता वंचितनं त्यांना ती उमेदवारी दिलेली होती.
हम्म. हम्म. हां हां नाही, पंजाबराव डख असं म्हणतात की बाबा मी सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेत मांडण्यासाठी मी संसदेमध्ये जाण्यासाठी उभा राहिलेलो आहे, अठरा पगड जाती माझ्या पाठीमागं आहेत.
नाही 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 फक्त मराठा मतदान डिवाइड करण्यासाठी पंजाबराव देशमुख यांना वंचितनं उमेदवारी दिली होती आणि महायुतीच्या उमेदवाराच्या म्हणण्यानुसारच त्यांना उमेदवारी भेटली होती.
हां. हम्म.
मात्र लोक आजकाल समजदार आहेत. मतदान कोणाला करायचंय, कोण उमेदवार निवडून येते, कोण नाही येत, मतदान कुठं डिवाइड होते याचा विचार करून मतदारांनी मतदान केलं.
बरं, पंजाबरावांनी हवामान अंदाजच सांगावेत का राजकारणामध्ये योग्य योग्य पाऊल वाटते का त्यांच्या राजकारणामध्ये आलेलं?
नाही, हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, व्यक्तिगत प्रश्न आहे.
हम्म.
लोकशाहीमध्ये राजकारणात कोण उभं टाकावं हे तुम्ही आम्ही ठरवू शकत नाही.
हम्म. हा.
हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही.
बरं, अजून काही?